गोवर्धन प्रभागात आयएफसी योजनेची अंमलबजावणी करण्यात यावी याकरिता वंचित बहुजन आघाडी वाशिम जिल्ह्याच्या वतीने जिल्हा अधिकारी वाशिम व जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा ज्योतिताई इंगळे यांच्या नेतृत्वात सदर निवेदन देण्यात आले.
मी ज्योती मिलिंद इंगळे, वंचित बहुजन महिला आघाडी आणि गोवर्धन सर्कलच्या सर्व महिला आणि ग्राम संघाच्या महिला, आम्ही माननीय जिल्हा परिषदचे सीओ मुख्याधिकारी यांना निवेदन देत आहे की आयएफसी अंतर्गत जे म्हणजे इंटिग्रेटेड फार्मिंग क्लस्टरच्या अंतर्गत गोवर्धन सर्कलमध्ये गोवर्धन गाव, शेलगाव आणि येवता हे तीन गावामध्ये या प्रकल्पामार्फत जी योजना राबवण्यात यायची होती, ती योजना अजूनही राबवण्यात आली नाही. 2025-26 या कालावधीत ही योजना राबवणे हे अपेक्षित होते, परंतु अजूनपर्यंत ती योजना राबवण्यात आली नाही. रिसोड तालुक्यातील इतर प्रभागामध्ये ही योजना राबवण्यात येत आहे आणि गोवर्धन सर्कलमधील जे काही या योजनेसंदर्भात माहितीचा अधिकार टाकण्यात आलेला आहे, तो उमेद अभियान आणि बँकेला वेठीस धरण्यासाठी टाकण्यात आलेला आहे. तर ग्रामसंघाच्या महिलांचं म्हणणं आहे की हा जो अधिकार टाकलेला, माहितीचा अधिकार टाकलेला आहे, तो त्वरित निकाली काढण्यात यावा आणि ही योजना अधिक सुकर पारदर्शी करण्याकरिता ब्लॅक अँकर आणि प्रभाग समन्वयक या असे यांच्याकडे ही कार्यवाही द्यावी, यांच्याकडे ही योजना सोबवावी, असं गोवर्धन गावातील महिला ग्रामसंघ आणि वंचित बहुजन महिला आघाडी अशी मागणी करीत आहे.